vanraj andekar यांच्या हत्येने पुणे शहरात खळबळ उडवली आहे. हे हत्याकांड आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडले आहे, त्यामुळे या घटनेचे राजकीय परिणाम देखील होऊ शकतात. दरम्यान आता ह्या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामुळे या हत्याकांडातील खळबळजनक तपशील उघड झाला आहे. vanraj andekar यांच्यावर हल्लेखोरांनी अचानक गोळ्या झाडल्या. या घटनेत त्यांना पाच गोळ्या लागल्याचे समजते. हल्ल्यानंतर आंदेकर गंभीर अवस्थेत रक्ताने माखलेले जमिनीवर पडले होते. त्यांना त्वरित केएम रुग्णालयात नेण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. घटना पुण्याच्या नानापेठेतील डोके तालीमच्या समोरची आहे. या भागात नेहमीच वर्दळ असते, परंतु हल्ल्याच्या आधी या ठिकाणची वीज बंद करण्यात आली होती, हे सीसीटीव्ही व्हिडिओमध्ये दिसून आले आहे. त्यानंतर दुचाकीवर आलेल्या तेरा जणांनी आंदेकर यांच्यावर कोयत्याने हल्ला केला आणि नंतर गोळ्या झाडल्या. या प्रकरणात जयंत कोमकर आणि गणेश कोमकर ह्या दोघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार या हत्येचा उद्देश घरगुती वाद असल्याचे दिसून येत आहे. तथापि पोलिसांचा तपास अजूनही सुरू असून हल्लेखोरांच्या नेटवर्कचा शोध घेतला जात आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.